नमस्कार, मी गणेश कडलक, आपले Maharashtra news live twenty four आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
नळ पाणी पुरवठा झाला आहे जलजीवनची, त्या अनुषंगाने काही लोकांनी आपल्या त्या तक्रारी केल्या, आपण काही पाहणी केली, त्या तिकडून काही ठिकाणी कामं आपल्याला निकृष्ट दर्जाची असो किंवा समजलेली, त्याला पाहिल्यानंतर आपण सरपंच साहेब दीपक कालेकर यांच्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत की नक्की पार्श्वभूमी काय ती त्यांच्याकडून जाणून घेऊ. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
हां,
अ, जलजीवन मिशनच्या कामाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर सर्वे झाला होता. सर्वे दोन तीन टप्प्यात झाला होता सर्वे पहिल्यांदा. आणि आमच्या ज्या सरपंच उपसरपंच जे होते पहिल्यांदा त्यांनी जो सर्वे केला आणि मग त्याच्यानंतर मध्यंतरी एकदा परत सर्वे झाला. आणि संयुक्त ग्रामपंचायत असल्यामुळं जी पहिल्यांदा लाईन झाली ते लाईनचा सर्वे करत असताना ती बीबी ग्रामपंचायत म्हणून एक जलजीवनची जलजीवनची स्कीम आली होती. नंतर मध्यंतरी परत एकदा प्लॅन चेंज झाला आणि बुरशीवाडीला एक जलजीवनची लाईन आणि गुंडाळवाडीला एक जलजीवनची लाईन असा प्लॅन आला. मग नंतर आता ते आम्ही सदस्य असल्यामुळे थोडंसं आम्हाला हे हे केलं आणि आता अशी परिस्थिती आली, आता कामं पूर्णत्वाला आलेली आणि कामं पूर्णत्वाला आले असलं असल्यामुळं आता असे प्रश्न निर्माण झाले की ते ग्रामस्थांमधून आता बुरशीवाडीचे जर झालं बघायचं तर ते फिल्टरचा जो प्लॅन बसवला तो चुकीच्या ठिकाणी बसवलेला आणि जे टाकीचा विषय होता ते टाकी पण मोठी टाकी पाहिजे होती त्या लोकांमधून असं हे होतं मोठी टाकी पाहिजे हो त्या त्या ठिकाणी छोटी टाकी बसवली त्यांनी, ती जुनी टाकी त्याच्यात एस्टिमेटमध्ये ॲड ॲड केली आणि ती टाकी पूर्ण तो हे झालेली खराब खराब टाकी झालेली आहे.
बरोबर, बरोबर, तीस हजार लिटरचे खराब आहे,
मग ती टाकी काय वापरात घेता येणार नाही आपल्याला. मग असा विषय असताना आणि बऱ्याचशा ठिकाणी आता ताईंनी मग अशी बाईट दिली आपल्याला संगीता ताईंनी की ते जो प्लास्टिकचा पाईप आहे तो एक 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 फुटावर काही काही ठिकाणी गाडलेला आहे, काही काही ठिकाणी गाडलेला पण नाही. म्हणजे असं अशा विषय वनवा लागतो, जंगलातून लाईन आलेली आणि मग तो पाईप कालांतराने तो जळून जाणार, मग तो मेंटेनन्स कोण करणार?
जोरदार.
एवढी मोठी लाईन शासन देते आपल्याला, साठ सत्तर लाखाची जी लाईन देते आपल्याला जलजीवनची, मग त्याचा मेंटेनन्स कोण करणार? असे प्रश्न अनेक निर्माण होतात.
सक्षम ग्रामपंचायत पण नाही
हा स हो सक्षम तेवढे तो मेंटेनन्स करायला तेवढा ग्रामपंचायतला कर नाही आणि ते सक्षम नाही तो मेंटेनन्स करायला, असा विषय आहे. आणि जे काय काय ठिकाणी अशा नाल्या आहेत त्या ठिकाणी लोखंडी पाईपाची गरज आहे, तिथं पण ते लोखंडी पाईप टाकलेले नाही आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.
हम्म
आणि काय काय वेळेला काय होतं, आता ज्या कॉन्ट्रॅक्टरचं जे मुदत संपलेली आहे त्या कामाची मुदत संपून गेलेली आहे तरी सुद्धा ते काम पूर्ण झालेलं नाही.
हम्म
आणि असंच गुंडाळवाडीचं सांगायचं झालं तर गुंडाळवाडीच्या ठिकाणी सुद्धा काय काय दोन चार वेळा दोन चार ठिकाणी अशी गोष्ट आहे, एक पन्नास पन्नास मीटर एक एक फुटावरच लाईन काढलेली, ब्रेकर लागल्यामुळे ते त्यांनी तशीच वरून माती लोटून दिली आणि त्याची पण दोन हजार बावीस साली मुदत संपली, आज चालू आहे दोन हजार चोवीस.
बरोबर हं.
म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. तर मग ग्रामस्थांमधून आज अशी चर्चा चालू आहे की काम निकृष्ट दर्जा चालू आहे आणि ज्या माता माऊलींना पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतोय, हो त्यांच्या नक्कीच तळमळीने मी सांगतो की वरिष्ठांची या कामावरती चौकशी व्हावी आणि चौकशी झाल्याच्या नंतर चौकशी व्हावीच असं पत्रव्यवहार करू आम्ही.
बरं, आज महत्वाचा विषय.
आणि जरी चौकशी जरी नाही झाली तरी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने मी माझ्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देतोय.
हं. हं. ग्रामस्थ. हं. धन्यवाद. त्यांनी संगीताताई तनपुरे ग्रामपंचायत सदस्य आहेत की या जलजीवन जी शासनाने जलजीवन पाणी पुरवठा केली त्या लोकांच्या तक्रारी आहेत, ग्रामपंचायती असो किंवा ग्रामपंचायत, त्याबद्दल आपण माहिती घेऊ.
जलजीवन मिशन हे काम चालू आहे, पण त्यामध्ये पाईपलाईनचं जे काम झाले, पुलाजवळ जी लाईन गेली त्या ठिकाणी लोखंडी पाईप हवे होते, पण ते काय झालेले नाहीत. आणि बऱ्याच ठिकाणी असं झालं की वन वे लागल्यामुळं ते पाईप पूर्ण वितळलेले आहे प्लॅस्टिक असल्यामुळं. तर म- पाणी हे खूप अ, महिलांना गरजेचं आहे आणि लवकर पाणी मिळावं, लवकरात लवकर ही लाईन चालू व्हावी ही मी अपेक्षा करते.
नमस्कार, मी कैलास साधू आसवले, मुक्काम बुरसेवाडी. मी विकास सोसायटीचा व्हाईस चेअरमन आहे. या ठिकाणी आमच्याकडे जलजीवन ग्रामपंचायतमार्फत म्हणा किंवा पाणी पुरवठा जी योजना चालू आहे ही एकदम निकृष्ट दर्जाची असून ही आपण आता ह्या टाकीपाशी मला वाटतं एक आठ दहा दिवसापूर्वी एक अधिकारी आलते आणि त्यांना फोटो काढून का बा ही योजना पूर्वज झाली असं त्यांचा एक ग्रह होता. परंतु आम्ही ज्या वेळेला इथं त्या साहेबांसमोर आलो त्यावेळेला हे बघा, हा जिना जो चढायचा आहे त्या जिन्याला सहज मी हात लावला. आता माझी एवढी ताकद नसताना मी सहज हे केलं तर आत्ताच हा मोडतोय.
ते मोडून पडलं. हां.
आणि बघा हा साहेब अशा पद्धतीने एकदम थर्ड क्लास काम आहे. आपण पाहिलं तर ही जी टाकी आहे ह्या पा पाण्या वरचं जे पाणी वरचं पडलंय तर त्याचं आत्ताच इथं लिकेज आहे, अजून टाकीत तर पाणी नाही.
हां.
आपण दगड मारून पाहिलं तर किंवा पारहिने याचा होल पडू शकतो. याचं जे बांधकाम आहे ते फक्त फाउंडेशन डायरेक्ट त्यांनी जमिनीवर घेतलेले आहे. आणि एवढी मोठी स्कीम असताना आमच्या गावातील लोकांना पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागते. ज जित्राबा आमच्या जवळ धरण असून या ठिकाणी या धरणाहून लोकांना पिण्याचं पाणी आणावं लागतं, धुणं पाण्याचं धुणं पाण्यासाठी धरणावर जावं लागतं. मग ह्या जलजीवनचा फायदा कशासाठी का बाबा हिच्यात पुढाऱ्यांक पुढाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी यांनी ही स्कीम केलेली आहे का काय, मला असा प्रश्न पडतो. आमच्याकडं एवढं मोठं धरण असून पाणी आम्हाला पियाला भेटत नाही, तर ह्या जलजीवनचा फायदा कधी आम्हाला भेटेल?
परंतु साहेब तुम्ही इथं आलात तर आमचा हा प्रश्न आम्ही बरेच आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, ही संयुक्त ग्रामपंचायत आहे, पण ज्या वेळेला आमच्या गावची दोन गावची ग्रामपंचायत असताना गुंडळवाडीची स्कीम चालू होती आणि बोरसेवाडीकडे लक्ष देत नाही, याच्यात असा अर्थ होतो का सरपंच तिकडला असल्यामुळं तो त्यांच्याच गावचं लक्ष देतोय. पण मला एक त्यांना आवर्जून सांगावंसं वाटतंय की दोन्ही गावं एक ग्रामपंचायतचा सरपंच असताना त्यांनी दोन्हीकडे लक्ष समान द्यायला पाहिजे, परंतु तसं न होता आम्ही ह्या स्कीमबद्दल शृंगारे मॅडम असतील, ह्या पाणी योजनेच्या ज्या पंचायत समितीच्या शृंगारे मॅडम आहेत त्यांना त्यांच्याकडे पण दोन तीन वेळा आम्ही ग्रामस्थ जाऊन आवाज उठवला, पण त्या आपल्याला बघ्याची बुद्धी उत्तरं देऊन आम्हाला चहा पाणी पाजायचे आणि तुमची स्कीम चांगली होईल अशा पद्धतीने गोड गोड बोलून त्यांनी आम्हाला हे केलं. त्याच्यानंतर आम्ही आमदार साहेबांकडे दोन तीन वेळा गेलो. आमदार साहेब तिथून ठेकेदारांना फोन करायचे, ठेकेदार म्हणायचे साहेब आम्ही तातडीने चांग काम करू, चांगलं करू, पण हे काम एकदम थर्ड क्लास लेवलचं झाले. मी लाईव्हला सांगतो का याचा आवाज आमचा मीडियाला जाऊ द्या आणि चांगला याच्यावर काहीतरी आमच्या योजना चांगल्या पद्धतीने झाल्या तर आम्हाला त्याच्यात आनंद आहे. आम आम्ही पाण्यामुळं खूप ताणलेलो आहोत. धन्यवाद.
अ, जलजीवन मिशन योजनेतील हा एक फिल्ट्रेशन प्लांट की याच्यासाठी बारा लाख रुपये तरतूद केलेली आहे. बारा लाख रुपयामध्ये फक्त कॉन्ट्रॅक्टरने हे येऊन हा सेट उभा केला आहे. हे काम जर पाहिलं तर याला कुठलाही बेस नाही, वरचेवर हे याचं फिटिंग केलेलं आहे आणि फिटिंग म्हणण्यापेक्षा हे नुसतं आणून ठेवलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा, अ, याची याचा इथं काही उपयोग नाही, कारण आमची जी पाण्याची टाकी स्टोरेज टँक जे आहे ते इथून जवळजवळ अर्ध्या किलोमीटरवरती आहे. त्यामुळं हा इथं का बसवला हा मोठा संशोधनाचा विषय आहे. या प्लॅन्टचा कोणताही उपयोग आपल्या त्या योजनेसाठी होणार नाही. म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरकडून हे काम झालेलं आहे आणि कोणालाही विश्वासात घेतलेलं नाही.
मी चंद्रकांत देवराम भोर ह्या गावचा माजी उपसरपंच आहे. पंधरा वर्षाचं काम करत असताना ह्या गावचं नेहमी पाण्याच्या बाबतीत खूप हाल झालेले आहेत. अक्षरशः ह्या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये टँकरने पाणी ह्या गावाला प्यायला आणावं लागलं. लोकांनी या ठिकाणी प्रायव्हेट खर्चाने टँकर आणले आणि पाणी पाण्याचं आपलं ताण भागवली. खरं वास्तविक मला एक कळत नाही आहे की ह्या कामाचा पूर्ण होण्याचा कार्यकाल हा जर अठ्ठावीस दोन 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 हजार चोवीसपर्यंत असेल तर अजूनही हे काम अपूर्ण काय आहे? आणि ह्या कामाचा जर आपण जर दर्जा जर पाहिला अतिशय निकृष्ट आहे. तिथं जर दगडा हाताने जर इथं सिमेंट निघत असेल तर किती वाईट परिस्थिती आहे. आणि मला हे कळत नाही की शासनाचं यावर लक्ष का नाही आहे. आपला पाणी पुरवठा जो विभाग आहे पंचायत समितीचा, त्यांचं अक्षरशः या ठिकाणी दुर्लक्ष आहे. वारंवार इथे येऊन ज्या ज्या वेळेला आम्ही इथं पाहिले त्या वेळेला काम अतिशय निकृष्ट दर्जात झालेले आहे. आपण ज्यावेळी पाईपलाईन पाहतो, पाईपलाईन एकच फूट खोल आहे, उकरून आपण आम्ही तुम्हाला उकरून थोड्या वेळाने दाखवणार आहे की त्या ठिकाणी पाईपलाईन किती अ, म, खोल आहे ती. मग एवढा जर अ, भ्रष्टा भ्रष्टाचार या लाईनमध्ये होत असेल तर मला तर वाटतं इथं कुठं पाणी मुरतंय, चांगलं होत नाही आहे तोपर्यंत ही टाकी पूर्ण होऊ देणार नाही हे गाव, अन्यथा या ठिकाणी आंदोलन केलं जाईल, उपोषण केलं जाईल आणि अ, अतिशय अ, नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी केला जाईल. हे ह्या या ठिकाणी थांबतो.
बोला बोला.
बोला. आमच्या टाकीची सोय नाही, आम्हाला पाणी नाही, आम्हाला रोज लोकांचा टँकर येतोय आठा आठवड्यानी. आम्ही काय करायचं? म्हाताऱ्यांनी कुठे जायचं पाण्याला?
मी माझी नाही, पाणी पाणी
आमचं पहिली टाकीची सोय, आमची पाण्याची सोय झाली पाहिजे.
टाकी कशी आहे?
टाकी आहे, टाकी आहे का म- म्हैसमाळ.
टाकी
हा,
ती म्हैसमाळ आता आम्ही गुंडवाडीला कशी टाकी झाली तशी आम्हाला टाकी लागत होती.
म्हणजे टाकी चांगली नाही का?
नाही नाही, टा- टाकी नाही चांगली.
आता तुम्ही का बघितली नाही का?
आम्ही बघितली.
मग कसं काय आम्ही ते पाणी प्यायचं, उद्या कुठे हातीन उठीन.
त्याच्यात पाणी सुद्धा राहायचं नाही. चार दिवसांनी जर तुम्ही पाणी सोडलं तर पाणी राहणार नाही त्याच्यामध्ये.
लिकेज होईल का?
हा?
लिकेजच आहे ती, आताच लिकेज आहे.
हा.
बर.
आमची पहिली टाकी आणि आमची पाण्याची सोय करा.
रोज या पाण्यावरून भांडणं होत्यात.
हे महत्वाचं आहे.
बुरसेवाडी ग्रामपंचायत कमल जालिंदर बुरसे. आम्हाला महिन्यातून ना आठवड्यातून तरी एक टँकर पाहिजे म्हणते, तो महिन्यातून एक टँकर कायला पण पुरत नाही, दोन दोन चार चार घरा मिळून.
दोन चार घरांना पाणी पुरतं एक
हा.
आणि ते वॉटर स्कीम आहे त्याचं काय? ती नवीन वॉटर स्कीम जलजीवनची
चालू नाही ते केलं ना, वर्ष होऊन गेलं त्याचं.
वर्ष
चालू केले का तरी?
वर्ष झाले चालू नाही का?
हा.
चालूच नाही ते.
बरं, चालेल.